नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Pro Kabaddi League पर्व 12मध्ये 27 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्याला एलिमिनेटर 2चा रोमांचक सामना तर क्वालिफायरचा 5-5 रेडमध्ये सामना पाहायला मिळाला. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, एलिमिनेटर 2च्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पटना पायरेट्स संघाने बेंगलुरू बुल्स संघावर 46-37 असा तब्बल 9 गुणांनी विजय मिळवला. पटना पायरेट्स संघाकडून अयान 19 रेड पॉईंट, दीपक सिंग 1 रेड आणि 5 टॅकल पॉईंट, नवदीप 5 टॅकल पॉईंट, अंकित राणा 5 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी करत पटना पायरेट्स संघाला विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल्स संघाकडून शुभम बिटके 7 रेड पॉईंट, आशिष मलिक 5 रेड पॉईंट, दीपक शंकर 2 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये पटना पायरेट्स संघाचा दीपक हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर दबंग दिल्ली केसी आणि पुणेरी पलटण यांच्यातील अतिशय अटीतटीचा सामना निर्धारित वेळेत 34-34 असा बरोबरीत सुटला. त्यानंतर Pro Kabaddi लीगच्या नवीन नियमानुसार हा सामना 5-5 रेडमध्ये खेळवण्यात आला. 5-5 रेडमध्ये दबंग दिल्ली केसी संघाने पुणेरी पलटण संघावर 6-4 असा अवघ्या 2 गुणांनी विजय मिळवला. दबंग दिल्ली केसी संघाकडून नीरज नरवाल 7 रेड पॉईंट, आशू मलिक 4 red point, Saurabh Nandal 3 tackle point, Sandeep 3 tackle point यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर पुणेरी पलटण संघाकडून आदित्य शिंदे 10 रेड पॉईंट, पंकज मोहिते 5 रेड पॉईंट, गौरव खत्री 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये दबंग दिल्ली केसी संघाचा सौरभ नांदल हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर बेंगलुरू बुल्स संघाचा शुभम बिटके हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, या विजयासोबतच दबंग दिल्ली केसी संघाने फायनलमध्ये प्रवेश केला. मंडळी, झालेल्या या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.